आणि आता आपण खरं तर माझ्यासोबत माझे सहकारी रामराजे शिंदे देखील आहेत, ते आपल्याला या सगळ्या संदर्भातली अधिक माहिती देणार आहेत. सर,
बिलकुल, पुण्यामध्ये आपण आहोत आणि पुण्यामध्ये गुलाबी थंडी आणि <clears throat> मध्यंतरी अजित पवार यांचा गुलाबी रंग गाजलेला आहे, परंतु हा निकाल ठरणार आहे की अजित पवारांसाठी ही निवडणूक किती गुलाबी ठरणार आहे. पुण्याव्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये अनेक मतदारसंघ जे आहेत की ज्याच्यामध्ये सिनियर ज्युनियर अशी लढाई आपल्याला पाहायला मिळते. कराडमध्ये पृथ्वीराज चव्हाण आहेत, त्यांचं वय अष्ट सेव्हन्टी एट आहे आणि अतुलबाबा भोसले एकेचाळीस वय आहे, त्यामुळे इथे सिनियर ज्युनियर दिसून येतात. तासगावमध्ये आपल्याला माहित आहे की आर आर पाटील यांचे सुपुत्र आहेत रोहित पाटील, ते ज्युनियर आहेत आणि संजय काका पाटील ते सिनियर आहेत. आणि आपल्याला बारामतीला पण पाहायला मिळते की अजित पवार हे सिनियर आहेत आणि युगेंद्र हे ज्युनियर आहेत, त्यामुळे सिनियर ज्युनियर नातेगोत्याची ही लढाई आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये अठ्ठावन्न जागा होत्या, अठ्ठावन्न पैकी पंचेचाळीसच्या आसपास भाजपच्या या जागा होत्या, तर पुण्यामध्ये सात जागा होत्या, आठ पैकी आता महायुतीच्या सात जागा आहेत, त्यामध्ये पाच जागा भाजपच्या आहेत आणि दोन जागा राष्ट्रवादी अजित पवारांच्या आहेत. त्यामुळे हा गड राखणं हा महत्त्वाचा ठरणार आहे, कारण जरांगेचा किती फॅक्टरी इथं चालतो, त्याचबरोबर जे पॉलरेशन कटिंगे बटिंगे केलेलं आहे त्याचं किती प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये इफेक्ट पडतो, जे टक्केवारी वाढलेली आहे लाडकी बहीण योजना किंवा इतर योजनेचा त्याचा किती पश्चिम महाराष्ट्रामध्ये परिणाम झालेला आहे, हे संपूर्ण जे आहे ना ते आजच्या या निकालामधून कळणार आहे.
पण सर, आपण एक बघितलं की ग्रामीण भागात मतदान जास्त झालंय पण शहरी भागात तेवढं नाहीये, म्हणजे पुणे शहराचं बघता तर त्याचं कसं आपण समीकरण करू?
बिलकुल, कारण ग्रामीण भागामध्ये ज्या या योजना आहेत किंवा जे पोलरायझेशन झालेलं आहे ते मोस्टली ग्रामीण भागामध्ये झाल्याचं आपल्याला दिसून येते. शहरी भागामध्ये रोजगार मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहेत, परंतु ग्रामीण भागातला मतदार हा बाहेर पडलेला आहे. तर <clears throat> यावेळेस महाराष्ट्राची सत्ता जी आहे, महाराष्ट्राच्या सत्तेची चावी मुख्यमंत्री पदाच्या खुर्ची जी आहे ती ठरवणार ग्रामीण भाग ठरवणार. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राकडे यावेळेस लक्ष असणार आहे, कारण प्रत्येक मतदारसंघामध्ये गणितं बदललेली आहेत.
नक्कीच प्रज्ञा, आपण जसं बघितलं की एक सविस्तर अशी एक माहिती पश्चिम महाराष्ट्राबद्दल माझे सहकारी रामराजे शिंदे यांनी दिलेली आणि तसंच खरं तर सिनियर ज्युनियर आणि राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी अशी लढत आपल्याला सर्वत्र पाहायला मिळणार आहे. प्रज्ञा.